मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करण्याच्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आहे याचं स्पष्टीकरण म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्यासाठी उत्सुक राहाल. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहताय हा एक छोटासा चिमुकला दिसतोय. अगदी त्याचं वय 7 ते 8 वर्ष असू शकते. तो लिफ्टमधून जात असताना त्याच्यासोबत एक कुत्रा देखील तुम्हाला दिसतोय छोटासा. तर आपल्याला व्हिडिओमध्ये हे पाहायचं आहे की या कुत्र्याचा जीव गेला असता तर हा चिमुकला त्याच्या मदतीला धावला नसता. हे कसं काय शक्य आहे म्हणाल तुम्ही? त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, हा एक चिमुकला 7 ते 8 वर्षाचा लिफ्टमधून जात असताना त्याच्यासोबत त्याचा सोबती छोटासा कुत्रा देखील होता आणि हे दोघेजण निवांतपणे वरती निघालेले तुम्हाला दिसत आहेत. आणि अशा वेळी त्या कुत्र्याच्या गळ्यातील मात्र जो रिबीन असतो, एक दोर असतो, तो मात्र त्या लिफ्टच्या दरवाजामध्ये फसतो आणि त्या चिमुकल्याला काही समजत नाही. आणि लिफ्ट चालू झाल्यानंतर मात्र तो पाठीमागे वळून पाहतो. त्यावेळी मात्र त्या चिमुकल्याला दिसतं की हा कुत्रा लिफ्टमध्ये अडकला आहे आणि याच्यातून हा कुत्रा बचावणं देखील शक्य नाही, हे त्यानं वेळीच त्याला समजलं. आणि बघता क्षणी तो अगदी त्या दोरवर झेपच घेतो. अगदी शेवटच्या क्षणाला म्हणजे त्या कुत्र्याच्या गळ्यातील दोर मानेला घट्ट आवळणार इतक्यातच तो हा चिमुकला त्या दोरला घट्टपणे ओढतो, इतक्या जोरात ओढतो की तो दोर तुटून खाली पडतो. मित्रांनो, हा चिमुकल्यानं त्या कुत्र्याला वाचवताना तुम्ही त्याच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन पाहिलं का? तो एका मुक्या प्राण्यासाठी इतका घाबरला जेणेकरून खरोखर त्याच्या घरचंच कोणतरी या संकटाला सामोरं जात आहे अशा पद्धतीनं त्यानं त्या कुत्र्याच्या मदतीसाठी पूर्णपणे झोकून दिलं. त्याचं कितीही कौतुक करा तितकं कमीच आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्या चिमुकल्याकडे अवघं त्याचं 7 ते 8 वर्ष वय असेल, त्याच्याकडे एवढी बहादुरी आहे आणि एवढं धाडस तुम्ही पाहिलं, त्याच्या चेहऱ्यावर देखील तुम्ही पाहिलं कशा प्रकारे तो घाबरला होता, पण मात्र त्यानं त्या मुक्या प्राण्यासाठी स्वतःच्या जीवाचं रान केलं. मित्रांनो, त्या चिमुकल्यानं जे खरोखरच कौतुक करण्यासारखं जे काम केलेलं आहे, खरोखर त्याचं कौतुक आपण हे केलंच पाहिजे. संस्कार हे मुळातच घरातून शिकवले जातात आणि ते आपल्याला इथे पाहावयास मिळाले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या SASSPORTS चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.